नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या लाडक्या मुला मुलींच्या लग्नाची चिंता तुम्हाला सतावत आहे का? अनेक प्रयत्न करूनही त्यांना योग्य जोडीदार मिळत नाही. चिंता करू नका, कारण आज मी तुम्हाला असा एक प्रभावी आणि चमत्कारिक उपाय सांगणार आहे ज्यामुळे अवघ्या एकवीस दिवसात तुमच्या मुला मुलींचे विवाह नक्की जुळून येईल. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुला मुलींनी लग्न करून सुखी संसार थाटावं असं वाटतं, पण काही वेळा योग्य जोडीदार मिळायला उशीर होतो, नाती जुळूनही मोडतात किंवा काही ना काही कारणाने लग्नाची गोष्ट पुढे ढकलली जाते. यामुळे मुला मुलींसोबतच पालकही निराश होतात. तुमच्या घरातही अशीच काही परिस्थिती आहे का? पण आता निराश होण्याची गरज नाही, कारण आज मी तुम्हाला एक प्राचीन आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही फक्त एकवीस दिवस श्रद्धेने केल्यास तुमच्या मुला मुलींच्या लग्नाचा मार्ग मोकळा होईल आणि त्यांना त्यांच्या स्वप्नातील जोडीदार नक्की मिळेल. होय, तुम्ही बरोबर ऐकले, फक्त एकवीस दिवसात. हा उपाय इतका सोपा आहे की कोणीही करू शकतो आणि याचा अनुभव हजारो लोकांनी घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊया हा चमत्कारिक उपाय कसा करायचा. या उपायासाठी आपल्याला फारसे काही साहित्य लागत नाही. हे सर्व तुम्हाला घराजवळच्या कोणत्याही दुकानात सहज मिळेल. एक अख्खा नारळ, हा नारळ शुभ मानला जातो आणि कोणत्याही शुभ कार्यात त्याचा वापर होतो. शुद्ध आणि चांगली हळद असावी. लाल रंगाचे कुंकू घ्या, थोडे अखंड तांदूळ घ्या, पूजेसाठी वापरला जाणारा लाल दोरा घ्या, पाणी ठेवण्यासाठी एक पितळी किंवा तांब्याचे पात्र. हे सर्व साहित्य जमावून ठेवा. आता पाहूया हा उपाय कसा करायचा. चला तर मग पाहूया उपाय कसा करायचा. हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारी सुरू करू शकता. सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. नारळाची स्थापना घरातील देवघरासमोर किंवा एक स्वच्छ ठिकाणी एक चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्या वस्त्रावर थोडे अखंड तांदूळ ठेवा. त्या तांदळावर नारळ ठेवा, ज्याचा वरचा भाग तुमच्या दिशेने असावी. नारळाची पूजा. आता या नारळाला हळद कुंकू लावा. लाल दोरा किंवा मोडी नारळाभोवती गुंडाळा. आपल्या इष्टदेवतेचे किंवा कुलदेवतेचे स्मरण करा आणि आपल्या मुला मुलीच्या लग्नासाठी प्रार्थना करा. एक दिवा आणि अगरबत्ती लावून नारळाभोवती ओवाळा. मंत्र जप. आता शांत चित्ताने हातात थोडे पाणी घेऊन संकल्प करा की मी आम्ही तुमचे नाव घ्या, माझ्या मुला मुलीच्या मुला मुलीचे नाव घ्या. विवाहातील सर्व अडचणी दूर होऊन लवकर शुभ विवाह जुळावा यासाठी हा उपाय करत आहे असं बोला. यानंतर खालील मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. मंत्र ओम गौरी शंकराय नमः. हा मंत्र तुम्ही रुद्राक्षाच्या माळेने जप केल्यास अधिक चांगले राहील. पाण्याचा अर्घ्य. जप पूर्ण झाल्यावर पितळी किंवा तांब्याच्या पात्रातील पाणी नारळावर हळूहळू अर्पण करा, जणू काही तुम्ही शंकराचा अभिषेक करत आहात. हा उपाय तुम्ही सलग एकवीस दिवस न चुकता करा. हा उपाय करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. एकवीस दिवस हा उपाय नित्यनेमाने करा, एकही दिवस खंड पडू देऊ नका. कोणत्याही उपायासाठी श्रद्धा खूप महत्त्वाची असते. पूर्ण विश्वासाने हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. उपाय करताना शरीर आणि मन दोन्ही स्वच्छ असावे. नकारात्मक विचार टाळा आणि सकारात्मक राहा. तुमचे लग्न लवकर जुळणारच आहे असा विश्वास ठेवा. प्रत्येक शुक्रवारी जुना नारळ विसर्जन करून नवीन नारळ घेऊन पूजा करावी. जुना नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात ठेवा.
तर वाट कसली बघताय? आजपासूनच हा उपाय करायला सुरुवात करा आणि तुमच्या मुला मुलींच्या लग्नाची चिंता कायमची दूर करा. मला खात्री आहे की तुम्हाला एकवीस दिवसात नक्कीच शुभ वार्ता मिळेल. तुमचं लग्न लवकर जुळावं यासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.